मुलाचे वय वडिलांच्या वयाच्या 2/7 आहे. दोघांच्या वयाची बेरीज 63 वर्ष असेल तर वडिलांचं वय काय? प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्न अवघड तुम्हाला का वाटा लागला की इथं मुलाचे वय वडिलांच्या वयाच्या हा जो रेशो दिला हा 2/7 दिला. इथं 2:7 असा जर रेशो दिला असता तर वाघ सरले हा प्रश्न विचारायची काही गरज नव्हती. लक्षात घ्या, मुलाचे वय इथं मुलाचे आणि वडिलांचे, लक्षात घ्या, मुलाचे वय वडिलांच्या 2/7. बघा 2/7 हाच तो रेशो आहे. म्हणजे इथं आम्ही म्हणू शकतो की मुलगा आणि वडील यांच्या वयाचं गुणोत्तर 2:7, हेच हाच तो अर्थ. हे गुणोत्तर स्वरूपातच आहे. इथं असा मुलगा आणि वडील 2/7 सारखी मांडणी करा, म्हणजे मुलगा आणि वडील यांच्या वयाचं जे गुणोत्तर आहे ते 2:7 असा त्याचा अर्थ असतो. लेकरांनो, मुलाचं वय किती, वडिलांचं वय किती, चलपद यक्स वापरायचं. दोघांच्या वयाची बेरीज दर्शवली 63 वर्ष. प्रत्येकाचे वय किती आपल्याला माहीत करून घ्यायचे, म्हणून त्यांच्या वयांची जी गुणोत्तर ती गुणोत्तर बेरजेच्या स्वरूपात मांडायची. समोर दोघांच्या वयाची बेरीज म्हणून इथे हे चिन्ह बेरजेचं, दोघांच्या वयाची बेरीज 63, ही बेरीज 9 एक्स सर, समोर 63. आता एक्सला एक्स करू, एकटं करू, 63 कडे जाताना 9 भागीला स्वरूपात लेकरांनो 9 7 63 होतात. एक्सची किंमत 7. प्रश्न वडिलांचं वय किती? हा वडिलांचं वय हा प्रश्न, वडिलांच्या वयाचं गुणोत्तर 7 एक्स, 7 सोबत एक्स गुणिला एक्स ची किंमत 7, 7 7 49, हे अशा पद्धतीचं आहे. बाकी प्रश्न काही अवघड नाही. वडिलांचं वय किती सर? 49 वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, गुणोत्तर प्रमाण आणि वयवारी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा विविध प्रश्नांचा सराव तुम्हाला करता.